तर मी तुम्हाला सांगितलं की इथे एक दगड आहे आणि ज्या दगडामुळे आपल्याला कळतं की आपली इच्छा पूर्ण होणार आहे की नाही, तर तो हाच दगड आहे बघा. या दगडा भारत देशातील साडेसात शनिपीठांपैकी एक पूर्ण शनिपीठ म्हणून ओळखलं जाणारं आपलं नस्तानपूरचं श्री शनी महाराजांचं हे एक नस्तानपूरचं श्री शनी महाराज मंदिर हे एक प्रामुख्याने भाविक भक्तांसाठी खूप प्रसिद्ध आहे. आता हे जे आहे तर हे नाशिक जिल्ह्यातील मनमाडपासून थोड्याशा अंतरावर नांदगाव आहे, त्या नांदगावमध्येच हे नस्तानपूर म्हणून गाव आहे. हे जे नस्तानपूर आहे नांदगावमधील हे प्रसिद्ध आहे. शनी अमावस्येला देखील इथं खूप गर्दी असते. आपण बघू शकतात माझ्या मागे हे मंदिर आहे बघा, आणि हे खूप पुरातन मंदिर आहे. काही कथेंमध्ये असं सांगितलं जातं की ही जे शनी महाराजांची जी मूर्ती आहे तर ती मूर्ती एक शेतकरी शेत नांगरत असताना ती मूर्ती प्रकट झाली आणि त्यानंतर न शनी महाराजांचं त्याला म्हणजे काही स्वप्न वगैरे पडलं असं सांगितलं जातं आणि त्यातून नंतर मग श्री शनी महाराजांचे हे जे मंदिर आहे तर हे मंदिर वगैरे बांधण्यात आलं. इथं बरेचसे भाविक भक्त जे आहे तर ते दर्शनासाठी येत असतात. बऱ्याचशा भाविक भक्तांची इथं गर्दी पडलेली असते. मित्रांनो, इथं जे तर इथं एक असा दगड आहे की इथं गेल्यानंतर कळतं की आपल्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे की नाही. तर चला मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो. आणि बऱ्याच जणांचं असं मानणं आहे की तिथं म्हणजे इच्छा पूर्ण होती की नाही याचं आपल्याला कळतं. ते एक दगड आहे आणि तो दगड जर कधी भिंगला तर असं म्हटलं जातं की आपली इच्छा पूर्ण होईल असं. तर मी तुम्हाला सांगितलं की इथे एक दगड आहे आणि ज्या दगडामुळे आपल्याला कळतं की आपली इच्छा पूर्ण होणार आहे की नाही, तर तो हाच दगड आहे बघा. या दगडाखाली आपण असे पैसे ठेवले, म्हणजे हा दगड आहे त्याच्याखाली आपल्याला असे पैसे ठेवावे लागतात आणि त्यानंतर आपल्याला कळतं की जर कधी हा दगड जो आहे यावरती हात ठेवला आणि हा जर कधी दगड भिंगला तर आपली इच्छा पूर्ण होणार की नाही हे कळतं.
याच्या त्यामार्फत आपल्या कुठे अशी दुसऱ्या गोष्टी नाही भेटत.
आपल्याला मनात इच्छा धरून त्यांनी बोलावं लागतं. तर मी आता ट्राय करतो आणि तुम्हाला सांगतो नेमकी काय होणार आहे ते.
आता इथनं आठ नऊ दहा वाजतील रात्री. इथं हे आल्यावर बोलल्यावर त्यांचा बोलल्यावर बोलू, साडीचं दुकान बोलल्यावर लेडीज असल्यावर ते बायकोचं लग्न जमलं ना, त्यांना कोणी सांगितलं
त्याच्या खाली काय ठेवलं?
बघू आता इथे नाही झाला तिकडे यांचं मनाचं समाधान.
नॉर्मल भिंगतो तो. आणि ज्यावेळेस आपला हा एक रुपया आपल्याला कळालं आपली इच्छा पूर्ण होणार की नाही, तर हा जो एक रुपया आहे तो आपल्याला असं दानपेटीमध्ये दान करायचा असतो.
द्वारकाधीश काय नाव आहे ते द्वारकाधीश.
तर आपण हे रहस्य बघितलं. त्या आता त्या दगडावरती बऱ्याच जणांची श्रद्धा असते, काहींची श्रद्धा नसते. आता तुम्हाला श्रद्धा ठेवायची की नाही ठेवायची हे तुमच्या हातामध्ये. तुम्हाला काय म्हणजे तुमचं काय त्याबद्दल मत आहे. इथं आल्यानंतर इथं फक्त हे धार्मिक स्थळ नाही तर एका प्रकारे पर्यटन स्थळ म्हणून पण आपण म्हणू शकतो. काय सुंदर नजारा आहे राव हा. मागे आपण मागे बघितलं तर गार्डन वगैरे बनवण्यात आलेलं आहे. खूप भारी वातावरण आहे बरं का. आणि इकडे बघितलं तर शनी महाराजांचं मंदिर आहे, खूप भारी वाटतं आहे. आपण इकडे बघितलं तर काही टुरिस्ट आलेले आहे जे की फोटो वगैरे काढतायत. ते कुठले आहेत काय आपल्याला त्यांच्याबद्दल काही कल्पना नाही आहे. सोबत जर कधी लहान मुलं वगैरे असतील तर आता लहान मुलांना खेळण्या वगैरे पण आहेत. इकडं आपण पलीकडे बघितलं तर त्यांच्यासाठी खूप छान म्हणजे खेळण्या वगैरे बनवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन पलीकडं त्या साईडला पण काहीतरी आहे, तुम्हाला सर्व दाखवतो. खूप भारी वाटतंय इथं आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जातं, म्हणजे मनाला इतकी शांती भेटली खरंच. महाराज मंदिर संस्थान नस्तनपूर अभिषेक कक्ष, इथं अभिषेक वगैरे होतो महाराजांचा. माझ्या मागे जे झाडं बघतायत ही झाडं कशाची कळत नाही. पहिले तर मला वाटलं की केळीची झाडं आहे म्हटलं, पण नंतर बघायला गेलो त्यांना केळीची कसं वगैरे काही आलेले नव्हते. कदाचित केळीचेच असू शकतात, पानं तर त्यासारखेच आहे, लुक पण त्या केळीच्या झाडांसारखा आहे, परंतु कशाचे काय माहिती, आता बघावं लागेल सर्च करून इंटरनेटवरती. भारी वाटतंय पण खूप छान असं वाटतंय, मन प्रसन्न झालं.